शंकरा धन्य तुझा अवतार Shankara, धन्य तुझा अवतार.
जनसामान्यांचा निर्भीड निर्भीड निपक्ष निपक्ष बुलंद बुलंद आवाज Janta Janta Thanedar news.
साधे भोळे रूप हे तुझे, साधे भोळे रूप हे तुझे, अंगी भस्माचा शृंगार शंकरा, धन्य तुझा अवतार शंकरा, धन्य तुझा अवतार शंकरा, धन्य तुझा अवतार. शिरावरी गंगा वाहे झुळ झुळ, हातात शोभे डमरू त्रिशूळ. शिरावरी गंगा वाहे झुळ झुळ, हातात शोभे डमरू त्रिशूळ. तुझ्या डोईवर जटा भार शंकरा, धन्य तुझा अवतार शंकरा, धन्य तुझा अवतार शंकरा, धन्य तुझा अवतार. माथ्यावर तुझ्या चंदन टिळा, कंठी शोभती रुद्राक्ष माळा. माथ्यावर.
सर्व तालुक्यातील आराध्य दैवत श्री क्षेत्र खांडेश्वर या पावनभूमीमध्ये सर्व बाबा अमरनाथ यात्रेकरू या ठिकाणी दरवर्षी अमरनाथ यात्रेच्या चरणी लीन होण्यासाठी संगमनेर शहरातून मोठ्या संख्येने जात असतात आणि येथील अन्नदान बघून आम्हालाही आमची भावना जागृत झाली आणि आमच्या ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय लक्ष्मण भाऊ बर्गे यांनी संकल्प केला पहिल्या वर्षी की आपण अमरनाथला जाऊन आल्यानंतर दरवर्षी खांडेश्वर चरणी या ठिकाणी आपला सर्वांच्या सहयोगातून भंडारा या आयोजन करून सर्व भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करू. त्यांच्या शब्दाला आम्ही सर्वांनी सहमत झालो आणि बघता बघता गेले अकरा वर्ष आले. अकरा वर्षाच्या कारकिर्दीत आम्ही दरवर्षी या मंडळामध्ये दरवर्षी खिचडी, केळी, राजगिरा लाडू, त्याचप्रमाणे खोबरा बर्फी, साबुदाणा चिवडा, पेढा अशा स्वरूपाच्या सर्व पदार्थ या आलेल्या शिवभक्तांना महाप्रसाद म्हणून वाटप सर्वांच्या सहकार्याने करत असतो. मी या आमच्या उपक्रमाला सर्व साथ देतात या सर्व संगमनेर शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, त्याचप्रमाणे सर्व दान.
भक्त यांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. यापुढेही आपण सर्वजण आम्हाला या उपक्रमासाठी सातत्याने आमच्या पाठीशी राहावं अशी मी शिवचरणी प्रार्थना करतो. अमरनाथ बाबा की जय. बम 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 बम.
पायी शोभून दिसे नंदीवर, धन्य तू जगाचा पालनहार शंकरा, धन्य तुझा अवतार शंकरा, धन्य तुझा अवतार. साधे भोळे रूप हे तुझे, साधे भोळे रूप हे तुझे, अंगी भस्माचा शृंगार शंकरा, धन्य तुझा अवतार शंकरा, धन्य तुझा अवतार शंकरा, धन्य तुझा अवतार. भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग, भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग, शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान. भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग, भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग, शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान. गळ्यामध्ये रुद्राक्ष माळ, रूप दिसे सहसावळ, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळ, रूप दिसे सहसावळ. गजानना षडानना नाही आला अजून, गजानना षडानना नाही आला अजून, शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान. भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग, भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग, शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान. पायी खडान कोरे पायी रुद्राक्ष हे दंडात. पायी खडान कोरे पायी रुद्राक्ष हे दंडात. गौरी शंकर मनगटात मढवील कशान. गौरी शंकर मनगटात मढवील कशान. शंकराला दृष्ट झाली काढू कशान. शंकराला दृष्ट झाली काढू कशान. भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग. भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग. शंकराला दृष्ट झाली काढू कशान. शंकराला दृष्ट झाली काढू कशान. अर्ध्यांगी पार्वती जटे मधुनी गंगा निघाली. अर्ध्या अंगी पार्वती जटे मधुनी गंगा निघाली. नाशकनार मुक्त झाली समजू कशान. नाशकना चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. पहिला मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. पहिला मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. दुसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. दुसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. दुसरा मी गणवस केला भुऱ्या भक्तावर जाण्याचा. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. तिसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. तिसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. बेल वाहिले पिंडीवरी फूल वाहिले नंदीवरी. बेल वाहिले पिंडीवरी फूल वाहिले नंदीवरी. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला.
चौथा मी गणवस केला कापूर आणि उदाचा. चौथा मी गणवस केला कापूर आणि उदाचा. कापूर लावला पायरीवरी, उद उडाला वरचेवरी. कापूर लावला पायरीवरी, उद उडाला वरचेवरी. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन दे जो मला. होई नामाचा गजर दिन रात भोले तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिन रात भोले तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिन रात भोले तुझ्या मंदिरात. तुझ्या दर्शना गणपती आले, नामात तुझ्या तल्लीन झाले. तुझ्या दर्शना गणपती आले, नामात तुझ्या तल्लीन झाले. थुई थुई नाचे दिन रात भोले तुझ्या मंदिरात. नाचे दिन रात भोले तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिन रात भोले तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिन रात भोले तुझ्या मंदिरात. तुझ्या दर्शना ब्रह्मदेव आले, नामात तुझ्या तल्लीन झाले. तुझ्या दर्शना ब्रह्मदेव आले, नामात तुझ्या तल्लीन झाले. वेद पठन करी दीन रात भोले तुझ्या मंदिरात. वेद पठन करी दिन रात भोले तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिन रात भोले तुझ्या मंदिरात. रात भोले तुझ्या मंदिरात. नाचे दिन रात.